तिथे आल्यानंतर त्यांनी मी शॉपमध्ये येण्याचा वेळ आणि त्यांचा येण्याचा वेळ एकच झाला. तर ते आमच्या महिलांनी समजलं की ते काही आलेत मागण्यासाठी म्हणता येईल त्याला. तर त्यांनी तिथे बाहेर गेल्यानंतर ते म्हणे, नाही माझ्या बायकोसाठी मला पोत घ्यायची. आणि ते आमच्या मॅडमने ऐकल्यानंतर त्यांना आतमध्ये बोलवलं, त्यांना दाखवलं. आणि मी काही कामानिमित्त मेझेनाइन फ्लोअरला गेलो तर तोपर्यंत ती बाहेर गेली. आम्ही तिथे त्यांच्याशी गप्पाही मारल्या होत्या. पण नंतर ते मार्केट फिरून सेकंड नंबर शोरूममध्ये आली. मी इथे मी वरती ऑफिसमध्ये बसलेलो होतो. माझा मुलगा आला, म्हणे ते आजी आजोबा इकडं आलेत म्हणे, तुम्हाला थोडं मनाला लागलं होतं ना, ते आलेत का? मी आलो खाली. खाली आल्यानंतर आम्ही ते मी त्यांच्याशी परत त्यांना बोललो की मला ओळखलं का, मी त्या शोरूममध्ये भेटलो होतो. हा म्हणे ओळखलं, ते व्हिडिओमध्ये आहे बघा. मग म्हटलं काय आवडलं इथं? म्हणे ही पोत घेतली आणि ती मंगळसूत्राची वाटी घेतली होती. ती वाटी काय त्यांना ते सांगता नाही आलं. अजून काय घेतलं म्हटलं तर ते म्हणे की हे घेतलं. म्हटलं ठीक आहे हे. तर म्हणलं आता किती पैसे आणले यासाठी तुम्ही? तर म्हणे हे काय इथं ठेवले. तर 1120 1140 रुपये काहीतरी त्यांच्या हातामध्ये होते. ती मी हातामध्ये घेतली. म्हणलं हे किती आहेत? अरे बापरे, एवढे पैसे आणले तुम्ही, किती ते? तर म्हणे हे 1000, हे 40 आणि काहीतरी असं म्हटले ते. त्यानंतर मी म्हटलं अरे बापरे एवढे? तर म्हणे अजून कमी पडले का, माझ्याकडे अजून आहे, पण मला घ्यायचं आहे. हे ते एक उदाहरण होतं प्रेमाचं. मग त्यांनी ते दोन पोटली काढल्या खालून, त्या पोटलीमध्ये चिल्लर होती. आम्ही त्या चिल्लरला हात लावला तर म्हणे की मी म्हटलं हे ठेवून द्या. मग पैसे तुझ्याकडे आहे ना गं, बायकोला म्हणले. त्याने हाय की. मग ते पाकिट काढलं. त्या पाकिटमध्ये ना 10-10च्या 20-20च्या नोटा होत्या, अशा गुंडाळलेल्या होत्या, चुरमळलेल्या. मी त्या हातामध्ये घेतल्या. तर नंतर ते म्हणले हां अजून लागत आहे का? म्हणलं नाही, तुम्ही काय करा, हे पैसे तुमचे ठेवा आणि हे दुसरे पैसे ठेवा, हे नको मला. आणि ही माळा आजी तुम्हाला, आणि वाटी जी होती मंगळसूत्राची मी त्या आजोबांच्या हातामध्ये दिली आणि म्हटलं हे तुम्ही त्यांना द्या. तर नग नग, म्हणजे ते जे होतं ना एक प्रामाणिकपणा, तोही त्यांच्यामध्ये होता. नग नग नग. म्हटलं अहो विठ्ठलाचा आशीर्वाद आणि पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असल्यामुळे कल्याणच कल्याण आहे, तुम्ही ते ठेवा. आणि मग ते त्यांना आठवला, त्यांचा एक मुलगा वारलेला आहे, त्यांच्या डोळ्यातनं अश्रू आले. आता मला ते काय सांत्वन वगैरे करता येत नाही, पण मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. आई रडायला लागली ती. आणि नंतर तर दुसऱ्या मुलाची कहाणी सांगितली की तो पितो वगैरे, त्यामुळे आम्ही रागराग घर सोडलेलं आहे. आणि ते अजून थोडंसं लागलं मला. बाबा म्हणे मला चहा प्यायचा आहे. म्हटलं ठीक आहे. लगेच चहा मागवला, त्यांना बसवलं, चहा पाजला. मग नंतर म्हणे की हे असं ठेवायला काही नसतं आमच्याकडे. मग मी त्यांना अजून एक पर्स दिली.
आणि ते एकदम हसून वगैरे गेले. मग मी त्यांना चेष्टेने विचारलं, म्हटलं आजोबा जीव लावता का आजी? मग आजी एकदम हसल्या, माझ्या पाठीवरती दोन हे केलं आणि माझं काय वय आहे का रे? <laughs> आणि ते ते म्हणे, मग लावतो ना मी जीव, किती जीव लावतो तिला. म्हणजे अशा प्रकारचे ते त्यांचं संभाषण झालं. आम्हालाही खूप आनंद वाटला नंतर. तर आम्ही जे साहजिकरित्या जे आम्ही करायला पाहिजे ते केलेलं आहे. बाकी महाराष्ट्रातल्या जनतेने ते खूप त्यांना आवडलं. आम्ही आमचं कर्तव्य केलेलं आहे, बघ काय. आणि त्यानंतर त्यांचे ते पैसे, त्यांनी ती पोटली दाखवली, ते 1100 काही रुपये दाखवली, ते 10-10 20-20 रुपये दाखवली. ते थोडंसं टच करणार होतं, मग मी ते देऊन टाकलं. 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमधील तो दागिना होता, मी देऊन टाकला त्यांना. एवढं नको नाही का, तो एक भाग होता. त्याच्यामुळं आजोबाच्या आधीच डोळे पाणावले होते. आणि परत त्यांच्या मोठ्या मुलाची आठवण आली, जो वारला आहे त्यांचा, तो खूप गुणी होता म्हणे. म्हणजे त्यांनी हा एक उदाहरण दिला की तुम्ही जर म्हटले असते ना त्या मुलाला की चहा प्या, तर ते म्हणाला तुमचा चहा नको, आमचाच प्या, असा मुलगा होता म्हणे. पण दुसरा मुलगा जो आहे ना तो पितो वगैरे, तर आम्हाला थोडंसं मग आम्हाला घर सोडावं लागलं. त्यांना ॲक्च्युली प्रेम खूप आहे त्यांचं एक दुसऱ्यांचं, म्हणजे त्यांचं हेच प्रेम कायम राहावं. 93 वर्षाचे ते आजोबा आहेत. आजीचं विचारलं वय मी, तर आजी म्हणले 80. आजोबा म्हटले नाही नाही, ते 80ची नाही 70ची म्हणे. म्हणजे त्यांचं खूप एकजुटीचं प्रेम आम्हाला बघायला मिळालं.